जनतेचे आभार मानायचे. काल जी लोकसभेची आणि विधानसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकी निवडणुकीमध्ये भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मला विजयी करण्यासाठी मनापासून प्रयत्न केले आणि त्याचं एकमेव कारण आहे की आज देशामध्ये नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एक भक्कम सरकार आहे. राज्यामध्ये आज देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली एक भक्कम सरकार आहे. आज नगर परिषदेचं हे सरकार आपल्याला तयार करायचं, त्याच्यासाठी उमेदवार दिलेत. इच्छा अनेकांची असते, सगळ्यांना तिकीट देता येत नाही, काही लोकांना थांबावं लागतं, पण ज्यांना थांबावं लागलं त्यांना आम्ही कमी लेखत नाही. आणि म्हणून आज जरी थांबायला लागलं तरी सुद्धा तुम्ही जर तिथं चांगलं काम करून दाखवलं तर निश्चित प्रकारे संधी त्या ठिकाणी मिळेल.